मंडळी, राशीचक्रातील आठवी रास म्हणजे वृश्चिक. विंचू हे राशीचिन्ह असलेल्या वृश्चिक राशीचे वेगळे असे महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धैर्य, ऊर्जा, युद्ध, संहारक इत्यादीचा कारक आहे. ज्योतिषानुसार राशीवरून व्यक्तीबद्दल बरीच माहिती मिळते. मंडळी, वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने दृढ निश्चयी असतात. तसेच या लोकांना रागही लवकर येतो. ही लोक स्पष्ट वक्ते आणि लवकर बदला घेणारे असतात. वृश्चिक राशीच्या लोकांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते आणि ते खूप लवकर इतरांना जुळवून घेतात. शरीर आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असणारे हे वृश्चिक राशीचे लोक कोणालाही घाबरत नाहीत. तर अशा या वृश्चिक राशीचे मार्च दोन हजार पंचवीसचे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. मंडळी, मार्च दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक राशीसाठी एक उल्लेखनीय महिना ठरत आहे, जो व्यावसायिक प्रगती आणि वैयक्तिक विकासासाठी भरपूर संधी प्रदान करतो. हा काळ ऊर्जेची एक लाट घेऊन येतो, ज्यामुळे तुम्ही यापूर्वी कधीही विचार केला नसेल असे दरवाजे उघडतात. शैक्षणिक संस्था, कार्यशाळा आणि ग्रंथालये पूर्वीपेक्षा अधिक सुलभ आहेत, ज्यामुळे तुम्हाला अनेक स्रोतांमधून मौल्यवान माहिती मिळू शकते, ज्यामध्ये उच्च खर्चामुळे किंवा विशिष्टतेमुळे पूर्वी पोचण्यापासून दूर असलेल्या स्रोतांचा समावेश आहे. तुमच्या बाजूने तारे जुळवून येत आहेत, ज्यामुळे ज्ञानाचा शोध घेणे केवळ गरजेचे नाही तर खरा आनंद बनतो. तुमच्या वापरात असलेल्या कौशल्यांचा विस्तार करणे सहजता आणि आनंददायी ठरते हे तुम्हाला आढळेल. एखाद्या अभ्यासक्रमात प्रवेश घेणे असो, सेमिनारमध्ये जाणे असो किंवा तुमची आवड जागृत करणाऱ्या पुस्तकांचा अभ्यास करणे असो, शिकणे हा एक सहज प्रवास बनतो. अनेक वृश्चिक राशीचे लोक या संधीचा फायदा घेऊन त्यांच्या व्यावहारिक क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ करतील आणि भविष्यातील यशाचा पाया रचतील. माहितीचा हा ओघ केवळ तथ्ये जमा करण्याबद्दल नाही तर स्पष्टता मिळवण्याबद्दल आहे. तुम्ही मिळवलेले ज्ञान तुमचे लक्ष केंद्रित करण्यास आणि नवीन अचूकतेने तुमच्या वैयक्तिक व्यावसायिक प्राधान्यांना परिभाषित करण्यास मदत करेल. सोप्या भाषेत सांगायचे तर मार्च हा असा महिना आहे जिथे तुम्हाला खरोखर काय करायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या सर्जनशील महत्त्वाकांक्षा प्रत्यक्षात कसे आणायच्या याची स्पष्ट समज मिळते. महिन्याच्या मध्यापर्यंत तुमच्यात आत्मविश्वासाची लाट येईल, जी दुर्लक्षित करणे अशक्य आहे. नवीन संधीचा पुरेपूर फायदा घेण्यास तयार असताना तुम्ही स्वतःला प्रकाश झोतात आणाल आणि तुमची उपस्थिती दाखवाल. हा तुमचा चमकण्याचा काळ आहे. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना प्रभावशाली लोकांचे लक्ष वेधून घेतील, ज्यामुळे नवीन भूमिका किंवा पदोन्नतीच्या ऑफर येतील. काहींसाठी उद्योजकीय भावना जागृत होते आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची कल्पना केवळ स्वप्नच नाही तर एक वास्तविक योजना बनते. या संधीचा स्वीकार करताना तुमची आर्थिक परिस्थिती लक्षणीय सुधारणांसाठी सज्ज असते. तुम्ही आता केलेल्या प्रयत्नांचे मोठे फळ मिळण्याची शक्यता आहे. हा असा काळ आहे जेव्हा कठोर परिश्रमाला नशिबाची साथ मिळते आणि त्याचे परिणाम खरोखरच परिवर्तनकारी असू शकतात. मार्च दोन हजार पंचवीस हा कॅलेंडरवर फक्त एक महिन्यापेक्षा जास्त आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तुमच्या वाट्याला येणाऱ्या विकासाचा आणि संधीचा स्वीकार करा.
तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवा, नवीन अनुभवांसाठी खुले राहा आणि धाडसी पावले पुढे टाकण्यास घाबरू नका. दृढ निश्चय आणि स्पष्ट दृष्टिकोनासह तुम्ही काय साध्य करू शकता याची कोणतीही मर्यादा नाही. तुमच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी विश्व संरेखित आहे, म्हणून तुमच्या आयुष्यातील या रोमांचक अध्यायात आत्मविश्वासाने पाऊल टाका. या महिन्यात वृश्चिक राशींना मंगळ व्यावसायिकांना त्यांच्या कारकिर्दीत धाडस आणि उत्साहाने प्रगती करण्यास मदत करेल. गुरुग्रह व्यावसायिकांना नफा मिळविण्यास मदत करेल. प्रेमजीवन कामुक असेल आणि जोडीदारासोबतचा प्रवास आनंद वाढवेल. अविवाहितांना खेळ किंवा सांस्कृतिक मेळाव्यात प्रेमासाठी जोडीदार मिळतील. भावंडासोबतच्या तणावामुळे कौटुंबिक संबंध बिघडतील. विद्यार्थ्यांचे कठोर परिश्रम आणि उत्साहामुळे अभ्यासात चांगले यश मिळेल. कोणत्याही गंभीर आरोग्य धोक्यांशिवाय आरोग्य चांगले राहील. मंडळी, मार्च दोन हजार पंचवीसच्या वृश्चिक राशीच्या कुंडलीत प्रेरणा जाणवते. काम आणि पैशाच्या समस्या जीवनावर परिणाम करण्यासाठी खूपच किरकोळ आहेत. प्रतिमा बदलण्याची आणि कपड्यांची कपडे अद्ययावत करण्याची वेळ आली आहे. ही इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. फायदेशीर सौदे होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून उत्पन्न मिळेल. तुम्ही या पैशांचा वापर गुंतवणुकीसाठी करू शकता. मार्चच्या सुरुवातीला मनस्थिती वसंत ऋतूच्या हवामानासारखी बदलणारी असेल. अस्थिरतेसाठी स्वतःला दोष देऊ नका. ही स्थिती नैसर्गिक आहे आणि काही प्रमाणात उपयुक्त देखील आहे. वृश्चिक राशी तुम्हाला तुमच्या इच्छा चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आत्मनिरीक्षण करण्याचा सल्ला देते. तुम्ही डायरी ठेवण्यास सुरुवात करू शकता किंवा आर्ट थेरपी सत्रासाठी साइन अप करू शकता. कोणतेही मार्ग चांगले आहेत. मेष राशीतील शुक्र नियमांचे उल्लंघन करणारा असल्याने वृश्चिक राशी खूप स्वतंत्र असेल. वाढलेला आत्मसन्मान मनाला ढगाळ करू शकतो आणि वास्तुनिष्ठतेपासून वंचित ठेवू शकतो. क्षणिक वैभवासाठी तुम्ही साहसी प्रकल्पांमध्ये सहभागी होऊ नये. जोखीम न्याय असण्याची शक्यता नाही आणि नुकसान भरून न येणारे असेल. तुम्हाला स्वतःसाठी अनावश्यक गुंतागुंत निर्माण करण्याची गरज नाही. महिन्याच्या मध्यात साहसी मनस्थिती अडचणींना कारणीभूत ठरू शकते. वसंत ऋतू विजयी होतो आणि धाडसी कल्पनांना जन्म देतो. चुकून स्वतःचे नुकसान होऊ नये म्हणून मार्च दोन हजार पंचवीससाठी सामान्य वृश्चिक कुंडली निर्णय घेण्यास घाई करू नका असे सुचवते. जर तुम्हाला आनंदी करायचे असेल तर तुम्हाला वेडा करायचे असेल तर तुम्हाला प्रतिमेवर जादू करणे आवश्यक आहे. मोहक देखावा हे लोकप्रियतेच्या मार्गावरील पहिले पाऊल आहे. मेष राशीतील बुध तुम्हाला प्रत्येक प्रकारे परिपूर्ण होण्यास मदत करेल. तुम्हाला धैर्य आणि चिकाटी देईल. संरक्षक वृश्चिक त्याच्या शक्तींना मर्यादेपर्यंत विकसित करण्यास सक्षम असेल, जेणेकरून कोणालाही कोणताही प्रश्न पडणार नाही.
येथे सर्वोत्तम कोण आहे? तुम्ही फक्त खेळाचा अतिरेक करू नये. हा काळ खूप क्लेशकारक असल्याने स्वतःला भार देऊन थकवण्याची गरज नाही. वृश्चिक राशीसाठी मार्च कुंडलीमध्ये किरकोळ अडचणींचा अंदाज आहे, ज्या फार काळ टिकणार नाहीत. नजीकच्या भविष्यात एक प्रकल्प येईल जो पूर्ण झाल्यावर पैसा नदीसारखा वाहू लागेल. कर्क राशीतील मंगळाची ऊर्जा वृश्चिक राशीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी असल्याने प्राधान्यक्रम ठरवावे लागतील. अंतर्ज्ञानाव्यतिरिक्त ज्याच्या टिप्स निसंशयपणे महत्त्वाच्या आहेत. इच्छांचे पुस्तक ठेवणे ही चांगली मदत करेल. तुमच्या स्वप्नाच्या जवळ जाण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. जर तुम्ही ते वर्तमान काळात कागदावर लिहून ठेवले तर ते निश्चितच खरे होईल. चंद्राच्या महत्त्वाच्या संक्रमणामुळे भावनिक स्पष्टता तुमच्या हातात येऊ शकते. तुम्हाला कदाचित भूतकाळातील आठवणी किंवा भावना आठवतील ज्या पूर्ण कराव्या लागतील. हा एक परिवर्तनाचा काळ आहे जो तुम्हाला जे आता तुमच्या कामाचे नाही ते सोडून देण्यास आणि नवीन भावनिक अंतर्दृष्टी स्वीकारण्यास प्रोत्साहित करतो.